आवाज बंद कर.
तुझ्याकडे नाही येवाचा मोबाईल दे. घे घे, मी खोलतो थांब, मी खोलतो थांब. घे हा घे
हा ग, यासाठी तुला पासवर्ड दिले ग.
घे.
मोबाईल पादे म्हणा.
हा मार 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 मला मार
खुशी बघ, कोणता मोबाईल आहे?
मार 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 बिंदास मार मार.
मोबाईल कोणाचा आहे? दे माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे, दे माझा मोबाईल दे.
हा मार <laughs> मार ए मार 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 तू मार.
मग पाग आहे.
हे बघ असा करायचा, हे बघ तू तू मार. हा मार, तसं नाही मारायचं. हे बघ असा कर, असा कर, असा कर, असा असा, तसं नाही, असा कर, असा असा.
मामाला मार, मी मोबाईल देणार नाही.
हा असा मार. नोजीला मार, नोजूला, नोजूला मार.
मोबाईल देणार नाही, मामाला मार. थांब
मला मारील तो.
बाई,
इकडे बघ, इकडे बघ.
वजन लागली असेल ती.
बस. <laughs>
तेवढं वजन त्याचे दिले.
त्याचीच बॅग आहे ती.
मग ते पाच किलो वजन जास्त आहे तिला.
बाबा पाच किलो का दहा किलो असेल
मग हातांचे
ना, एक किलो नाही होणार. कपडून फक्त then. टुटू शेट ये इकडे ये, इथे ये, इथे ये.
सकाळी आता गवसता बाबू काय गेला, बाबू काय गेला, बाबू काय गेला मग बाई.
थांब, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ब्लॉग इथे, इथे बघ, इथे बघ. आपण हॅलो, इथे बघ, इथे बघ ना, कॅमेरामध्ये बघ.
नाही, त्याला मेकअपचं सामान दिसते.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. उभं राहा मग,
ये माझ्याकडे.
जा माकडे, माकडे जा माकडे. सुचलो आता जायचंय कल्याणला. अजून तयारी, चल पटकन.
बाबूला बाबूला सकाळी झोपवलं होता. बाबूला मी शोधता, बाबू काय, बाबू काय, बाबू काय घुसला तिकडे यांच्या घुसला अख्खा घुसून ना त्यांच्या फक्त याचं डोकं करून बघते माझी घर.
आई तो अजून पडला काही. <laughs> चलो आता जायचंय कल्याणला. टुटू शेटला पण सोबत नेतो, कारण त्याला भूम भूम चाललंय सकाळपासून त्याचं. काय रे भूम भूम, थांब आलो मी, आलो, तू नको चालू खाली. काय बाबा लवली टिकली का कपड्याला? थांब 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 थांब
या आगीच घालूया, आगीच घालूया,
<laughs> थांब थांब.
आगीच घालू ना. आपल्या भूम जायचं आहे ना.
सेल्फ ऑब्सेस्ड म्हणायचं काय याला आपण? कसा बसलाय स्वतःचे व्हिडिओ बघत. टुटू शेट, टुटू शेट, हो टुटू शेट, टुटू शेट, ए टुटू शेट इकडे बघ, मागे मामाकडे, मागे बघ. Obsessed, self obsessed.
आ
तर गाईज चलो आता आम्ही निघालो कल्याणला जायला. ए कोण कोण आहे, कोण आहे अजून? काय रे, कोणाला आवाज येतो?
हे बघ बाई,
इकडे ये मम्मा जल बस.
नको राहून दे मागे. ये इथे बसलो आपण.
कोणा जल बसतो तू?
बाबा चंद्रूप ये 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 चंद्रूप.
ये त्यांनी फिरवला, तू वाजायला लागला. चलो आता जातो कल्याणला. चंद्रूप पाहिजे नाही ना, मामा बस ना, मामा बस आहे ना.
मामा बस होती.
मग मामा बस आहे, मामा ट्रक आहे.
मामाला तोंड बस.
पडली.
ते त्याची चप्पल घ्यायला तुझं होती बोल.
चप्पल एक्सयूव्ही मध्ये नको, तर दुसरी घेऊ त्याला. बरीच वर्ष वापरली त्यांनी, त्याला पट्टे म्हणून तो घालते.
गुड्डू गुड्डू
पकड एक मिनिट, मला गाडी बोलवून दे मला.
ये ये इथे.
तर गाईज आता आम्ही पोचलो हॉटेलला. इकडे कार्यक्रम होणार आहे. आपल्याला घ्यायला मनोज मनोहर सर आलेले आहेत. सर कसे आहात?
Welcome welcome, तुमचं हार्दिक स्वागत आहे. थोडा उशीर झाला पण ठीक आहे.
हो. <laughs> चल आता जाऊया आतमध्ये. माझ्याकडे नाही येत तू. ऐ थंडा थंडा कूल कूल. चला जाऊया आतमध्ये आपण.
हो हो हो,
मला वाटलं दवाखान्यामध्ये बघायला जायला लागतं का?
हा कसं
<laughs>
पेशंट दवाखान्यातून आले का डायरेक्ट?
या
तशी जा ना.
बाई मिक्स बाबा डॉन कोई बघत
बस
भरून देत नाही का?
नामुमकिन आहे, डेंजरस. संस्कार आणि सन्मान या चार वाक्यांवर आपला काम करायचं आहे. कला प्रथम प्राधान्य, दुसरा आहे संस्कृती, आपली संस्कृती जी पण असते ती टिकवायची. तिसरा सन्मान, प्रत्येक कलाकाराचा सन्मान झालाच पाहिजे. आपण सगळे कलाकार आहोत आणि या माध्यमातून आपल्यासोबत येणारे कलाकार यांचा सन्मान प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि आपला सन्मान आणि आपले संस्कार, आपल्याला संस्कार देता आले पाहिजे. आपला
सो आता आमचं स्टार्टर वगैरे खाऊन झालं आणि ज्या कामासाठी आलेलो त्या कामाला आता सुरुवात करतोय. पदवाटपाचा जो कार्यक्रम आहे. ये बाबू इकडे, टुटू शेठ इकडे. अरे वा वा, ये इकडे, चल इकडे.
या बरोबर
हा एक मिनिट ते पण
मस्त ना. हम्म.
या तुम्ही आता हा ही अख्खी टाकली.
बाई ते झूम पण करेल.
प्रवीणचं पण नाही गेली का?
हा प्रवीणच नाव आहे.
हम्म. <laughs>
फोटो पण घ्या का.
द्या. तर फोटो बनवतो त्याला मस्त.
असं बघितलं
मोठा झाला पाहिजे तो, मोठा झाला.
सिंगर सिंगर
सिंगर आहे आहे
सिंगर आहे का?
हा.
चालू आहे, आता होईल त्याला.
आपल्या कला फाउंडेशन मध्ये आपण कलाकारांचाच सत्कार करतोय ना.
हा, बरोबर असतं. तर कायम राहतील, बाकी बदल मोठ्या, त्याच्यामुळे
म्हणजे आमच्यापेक्षा पदानी पण मोठ्या आणि वयाने पण मोठ्या.
सर्टिफिकेटची गरज नाही.
वयाने लहान आहेत तुमच्या, त्यात काही सांगू नका.
कला फाउंडेशनचा सल्लागार ना.
हा, आपल्या सगळ्यांच्या सल्लागार.
फक्त एकच
सगळ्यांचं सगळ्यांचं
धन्यवाद.
एकच एकच सल्लागार पन्नास असतात, आपला आपल्या डोक्याला ऑफ देतील.
संस्थापक म्हणून तरी सरच आहे.
हा.
संस्थापक तरी सर.
चालेल.
Thank you.
So इकडे आता पदवाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. आपला एक फोटो सगळ्यांचा घेऊ ना आपण. हम्म.
तर आज अ, कला फाउंडेशनच्या वतीने आपण अ, ठाणे जिल्ह्यातील दोन महिला अध्यक्ष, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष पदावर नीता पाटील आणि भिवंडी तालुका अध्यक्ष रेश्मा थळे यांची नियुक्ती केलेली आहे. अ, आमच्या संस्थेच्या सल्लागार अक्कासाहेबांच्या शुभ हस्ते आणि सन्माननीय जिल्हाध्यक्ष देवदास केने साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माझ्या शुभ हस्ते, तसेच तालुका अध्यक्ष पदावर आपला सर्वांचा लाडका पम्या प्रवीण पाटील यांची नियुक्ती केलेली आहे. भिवंडी शहर यांचे अध्यक्ष आपले कलाकार नितेश पाटील आणि विशाल भुये यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. पुढील कला फाउंडेशनच्या सामाजिक कार्यासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तुला काय रे? ए.
मी काय म्हणतो, हे पहिले घे ना.
हा.
फोटो फोटो का?
हा हा.
फोटो काढेल पण आपला.
काय रे?
लॉलीपॉप काही संपलं.
आता जेवायला बसलोय आपण.
चलो आता पदवाटपाचा.
भारी वाटला पण.
अक्कासाहेब पहिले म्हणजे आज कामच पद्धत झाला, जाम आनंद झाला मला मला आता तुमची तब्येत बरोबर नाही.
तुमच्या याच्या मी झोपून होतो.
तुमची तब्येत बरोबर नाही बरं, तुम्ही येता का नाही म्हणून मी तुम्हाला पर्सनल फोन केला. हिला जाणार होतो, मम्मीला फोन केला. हॅलो, बरोबर दवाखान्यात आलो.
बाईला बोललो, बाई बोलतात तर सगळीच आहेत ना.
पदवाटपाचा काय रे? पदवाटपाचा कार्यक्रम झाला आणि आम्ही जेवायला बसलो आता.
सकाळी सकाळी
आम्ही इकडे बसलोय.
आई कसा पडेल आता तब्येत बरोबर नाही.
जेवतो का नाही?
मी काही विषयच घेतला नाही.
जेवतो ना? व्हाईट कपडा आहे मामाचा. ओके, बस थांब, इथे बस, इथे बस, इथे मध्ये इथे बस. ये ये रे.
या, या, मध्ये तुम्ही ब्लॉकमध्ये.
हे आपल्या गावदेवी हॉटेलचे मालक
जयेश वायले, जयेश वायले, जयेश वायले.
जयेश हॉटेल. हा हा, गावदेवी हॉटेलचे मालक.
या नाही तुम्ही.
जा जा. हा.
थांबा, उद्या.
आपण नंतर करू ना कट करून त्यातून बरोबर.
बाई ते फोटो काढते.
थांबा एक मिनिट, तुम्ही ये ना, ये ना.
प्रोग्राम होता ना ते
हा हा हे बघा टुट्टू शेटला किती मजा आली आहे बैलांची, पण फक्त लांबून, तेवढंच लांबून, त्याच्यापेक्षा जास्त जवळ जाता येत नाही त्याला. बाबू बस टुट्टू शेट.
कान नाजूक आहेत ना ते जॉईंट वाले.
नाही नाही, तो बसतच नाही, तो डायरेक्ट नो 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 करतो.
ते कान कसं जॉईंट आहे, साच्यामधले नाही ते.
एक घंट्यावर घुंगरू आलं, घुंगरू.
सोड, कान सोड. कान सोड.
चला.
फोटो काढा.
तर चला आता आमचं जेवण वगैरे झालं कल्याणच्या गावदेवी हॉटेलला. चला निघायचा.
फोटो दाखव ना त्यांच्या आई आजी आजोबा.
आणि हे त्यांचे आजी आजोबा आहेत आणि हॉटेलचे मालक. चला भाऊ भेटूया परत. चला आता निघतो. आणि इथे पण बैलगाड्या आहेत, हे बघा. चलो आता जेवण वगैरे झालं तर जातो पुढे. आणि पावसाने दोन तीन दिवस झाले थैमानच घातलेलं आहे. अच्छा बाता खपत नाही. चला चला, कला फाउंडेशनचा खूप छान कार्यक्रम झाला. आता याच्यानंतर पण याच्यानंतर पण आम्ही एक दोन कार्यक्रम करणार आहोत लवकरच.
फक्त भोजनाचा कार्यक्रम झाला, बाकी नाही झाला.
हा बोल. आता भोजनाचा कार्यक्रम झाला, याच्यानंतर आपला दिवाळीच्या आधी एक कार्यक्रम होणार आहे.
थंडा पिण्याचा.
चला.
कॉमेडी नाटकाचीच करतो.
हो. सो फायनली आम्ही पोहोचलो घरी.
बिग बॉस चालू आहे बाई.
Thank you.
आणि आल्या आल्या आपल्याला घरात भेटलेली आहे निकी तांबोली.
अरे आम्ही गावदेवी हॉटेलला जेवायला गेलो, ते जयेश भाऊने आमचा सत्कार केला.
आता ती फुला, आता ती
बाई
बाई
आता ती फुलं शेंडात लावायला काम येतील.
हा बघ इंग्लिश पाला पण बुके किती भारी आहे बघ, मस्त एकदम भारी बुके, छान आवडला.
पण बुके भारी दिले.
जयेश भाऊ परत जेवायला येऊ आम्ही,
<laughs>
परत जेवायला येऊ, परत सत्कार करा.
आणि यावेळेस मग बिल भरेल भक्ती भरेल. ए बाबू काय बघ माऊ रडवते ना तुला, ये मामाकडे मग.
तिने रडवलं तिने.
काय सापट
अरे तो लगेच ना बायटे मोबाईल.
घे.
हो, लावूया आपण. ए, आपण आपण टीव्हीला चुचू टीव्ही लावू.
ये मी लावून देतो ये. ए टुटू
टीव्ही टीव्ही ई गंध ई गंधा.
ची गंदा गंदा फेकून दे, फेकून दे, फेकून दे गंदा, फेकून दे,
ची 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 ची. हा.
फेकून दे गंदा, फेकून दे. होय घे दीदी गंदा.
ए टीव्ही, ए चुचू टीव्ही काय चुचू. हे बघ, हे बघ, इथे इथे टीव्ही लावू, टीव्हीला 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 गप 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 गप.
काय काय ये ये माझ्याकडे ये, माझ्याकडे ये. काय रडवतो माझ्या बा माझ्या पोराला? ये रे, ये इकडे ये. हम्म, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे?
ए टीव्हीला चुचू टीव्ही आपण लावू.
हा देतो, रडू नको थांब, रडू नको थांब. काय पाहिजे? ए चालू कर, चालू कर, चालू कर.
अरे चुप चुप, आवाज बंद कर, आवाज बंद कर.
हा हा. तुझ्याकडे नाही येवाचा मोबाईल दे. घे घे, मी खोलतो थांब, मी खोलतो थांब. घे, हा घे
हा ग, यासाठी तुला पासवर्ड दिले ग.
घे.
मोबाईलचा पैसे फक्त टीव्हीला लाव.
हा मार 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 मला मार
पाहते म्हणा. खुशी बघ, कोणता मोबाईल आहे?
मार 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 बिंदास मार मार.
मोबाईल कोणाचा आहे? दे माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे, दे माझा मोबाईल दे.
हा मार <laughs> मार.
हा पाग आहे.
ए मार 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 तू मार. हे बघ असा करायचं हे बघ, तू मार. हा मार, तसं नाही मारायचं. हे बघ असा कर, असा कर, असा कर, असा असा, तसं नाही, असा कर, असा असा.
मामाला मार, मी मोबाईल देणार नाही.
हा असा मार नोजूला, मार नोजूला, नोजूला मार.
मोबाईल देणार नाही, मामाला मार. थांब.
मला मारील तो.
बाई, मला पण नाही मारितो तर मोबाईलचा नुसता.
हम्म चापटोला ना आवाज कसा आला? चप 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 चप.
हे बघ काय लावलं तू ते, हे बघ काय. मामाला मार, मार मामाला मार, मामाला मार, मामाला मार.
चू चू टीव्ही दीदी ठेव ना,
दीदी टीव्हीला बघायला दे.
मरला का तिथे?
थांब एक मिनिट, अरे तर थांब ना. मामाला मार, मार मामाला. मोबाईल पाहिजे का? मामाला मार, मामाला मार आधी, मामाला मार.
का रडवते त्याला, का रडवते? तो बघ, तो बघ, तो बघ चुचुटी तिकडे बघ, तिकडे बघ ना. ए चिडकिया,
अरे मॅसेज येत आहे. सांग खावायला रे.
चला म्हणजे खायला चला, दुधू बिस्किट खायला चला. हा ये इथे ये, इथे ये, इथे ये.
ये इथे इथे माकडे.
माकडे हे बघ टुटू शेट बघ, माकडे माकडे माकडे.
ए टुटू शेट, चला चला, तुझा सत्कार करू. ए ए टुटू शेट,
चल मम्मा बघ काय सांगते, मम्मा बघ काय सांगते.
टुटू शेट आहे बा, चला तुझा सत्कार करू. घ्या घ्या, चला सत्कार असा गुगो.
तुमच्या इकडे मम्मीचा फोन आला.
चला चला सत्कार करूया. पकडा पकडा पकडा, ए पकडा, सत्कार सत्कार.
इकडे बघून, इकडे बघून, इकडे बघून.
हा इकडे बघा, असं इथे इथे घ्या.
कॉंग्रॅच्युलेशन टुटू शेट. चला चला ये निघू, चला चला चला.
माझी बनवली असेल तर निघले बरं.
मम्मीचा फोन तुम्ही सांगाल का हा त्यावेळी निघले ना, कसं जमल बाप्पा. चला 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 चला. हॅलो. अच्छा इकडेच इकडेच का? चालेल चालेल. हा सो आम्ही आता निघालो अं, घनसोलीला जायला. मम्मीच्या नवीन गाण्याची शूट आहे. तर रस्त्याला मी आणि मम्मीच चाललेलो. म्हटलं चला आता कसं अं, सोबत
सोबत नाही, मालकीनबाई बाजूला आणि मागे बसले आणि मागे बसले.
गुड्डूला पण घेऊ. मालकीनबाई बाजूला आहे आणि मग मागे मग मालकीनबाई सोबत एक दासी पाहिजेच, त्यामुळे मग गुड्डूला पण घेतलंय.
हा ग
मम्मी खुश होली बघ असली.
हो खुश होली.
मग कसं मग तेच.
तिला मी माझ्यासोबत बोलवले.
हा मग मी मी काय वेगळं नाही बोललो, पण तेच बोललो की हा काम वगैरे करायला, हा हेल्प करायला.
मला बरं नाही वाटत म्हणून तिला मी बोलवले जिथले जवळ मला ते असलं
तू नाही करी म्हणून मला करायला
मम्मी काम करत असताना पंख्याने अशी हवा घालायला. तू पंखा घेतली का?
मग मम्मीची पप्पाची सेवा करे केल्याने पाप ग पुण्य.
पंखा
हा
पुण्य
मग
मग
पुण्य कर गुड्डू. हा मम्मी जबरदस्त तुला घेऊन येले का बाबा, चल पुण्य कर, ते तरी पुण्य होतील, नाही तर नरकान सदस्य पद देतील डायरेक्ट तुला.
करायची जरा बाई तर नाही पुण्य करी.
सो चलो आता जातो. इकडे दुनिया <laughs> दुनियाभरची ट्रॅफिक आहे. चलो आता जाऊया घनसोलीला. सो आम्ही पोचलो आता घनसोलीला आणि इकडे हे सगळे रेडी आहेत. हॅलो. आणि छोटी आले सोन्याचा हार घेऊन इकडे बघ.
तिला सोन्याचा हार पाहिजे, ती घालून आले.
<laughs> काय पाहिजे बाया मान?
जोरात बोल, आवाज नाही. जोरात बोल, जोरात बोल, लगेच हार येईल तुला.
बोल. <laughs> लाजोला.
हार देते पण ती बरोबरच म्हणते.
ए यो हार घाले, चले तुला हार आणले बघ.
आता इकडे पण शूट आहे. ये सोन्याचा हार देते मम्मी, ये.
चल ये लवकर, चल ये. ये लवकर,
परत देणार ना नंतर शूटसाठी पण. <laughs>
ये लवकर, चल ये, चल ये लवकर.
ये आता सांग काय पाहिजे. <laughs>
पळाली.
सो गाईज आता इथे शूट आटपलेला आहे आणि महिला मंडळचा एक ग्रुप फोटो. अबो मावत नाही. <laughs>
तो कॅमेरा नेहाचा कॅमेरा जावा.
हा, इकडे बघा.
सोनी ते कसा आहेस?
अरे मस्त, फायनली मी
<laughs> भेटलो आपण.
भेटलो.
तो आता बोटिंग देणार आहे.
हा तेच सांगणार होतो, आता मस्त चिंबोराच भेट घेऊन जाऊ.
कधी पण मी कधी पण या, काय आपलेच बोटे आणि आपलेच धंदे, कधी पण या आपलेच चिंबोरे ते आता आपल्या हातातले.
<laughs> आपले हो आपल्या चिंबोऱ्या. <laughs> सो छान झालं शूट. सॉन्ग जेव्हा येईल तेव्हा मी लिंक तुम्हाला शेअर करेनच. भक्ती आता मस्तपैकी चिमण्यांची सेटिंग लावते, आपण बघूया कशी से- चिमण्यांची सेटिंग लावते.
सेटिंग पुढच्या वर्षीची, पुढच्या वर्षी पाऊस पडल्या पडल्या बोलतो पाहिजे.
हा हा. <laughs>
खाल्लंच नव्हतं ना आमचं.
चिमण्यांची सेटिंग तीन लावली ना का तू पण पार्टीची सेटिंग लाव. मी चिमण्या घेऊन येईन, तू बनवून दे.
बनवून दे, विषय संपला, माझा लागोलाग होईल, बरोबर का नाही?
हा <laughs> हा पॉइंट आहे मग, पॉइंट आहे.
रेसिपी होईल माझी. चुनी देईल मी, चुन्यांचा काही विषय नाही.
हा सो यांचे फोटोज झाले की मग इथून पण निघू. सो चला आता सॉन्ग तर खूप छान झालंय, बघूया नंतर जेव्हा गाणं येईल तेव्हा मी तुम्हाला लिंक शेअर करेन. चलो आता आमचं जेवण वगैरे झालं, शूट आटपली, आम्ही निघतो आता. Bye bye. छान दिसता सगळे. <laughs> Bye bye. चल सोबत चल भाऊ, भेटूया
चला भेटूया डायरेक्ट होडीवर आता.
होडीवर हो. <laughs> चलो आता जातो घरी.
वर्षे संतूर नैसर्गिक सौंदर्य जपत आले आहे.
सो आम्ही आलो घरी आणि टुट्टू शेट इथे जागा यांच्या बॅगा ठेवून दे पहिले मला.
त्याचप्रमाणे बिग बॉसच्या घरातील नैसर्गिक सौंदर्याने प्रेक्षकांची मने जिंकत आहेत.
तिने मला बघल्या बघ कसा मान खाली का लाजतो माझ्याशी काय माहिती.
त्यामुळे त्यांच्या नैसर्गिक आणि चिरतरुण सौंदर्याचा आणि आत्मविश्वासाचा सन्मान करण्याकरता बिग बॉस आपणावर यंग दिखो विथ संतूर हे कार्य सोपवत आहे.
का नाही?
संतूरच्या जिंगलने आजच्या दिवसाची प्रसन्न सुरुवात झालीच आहे. याच प्रसन्न वातावरणात घरातील सर्व महिला सदस्यांना यंग दिखो विथ संतूरच्या फॅशन शो मध्ये रॅम्प वॉक करायचा आहे.
पाय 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 दे, पाय दे, पाय दे, पाय दे, पाय दे.
या रॅम्प वॉकच्या तयारीसाठी संतूरतर्फे घरातील सर्व महिला सदस्यांना संतूर गिफ्ट हॅम्परचे एक सुंदर बास्केट
थांब, पाय धुवून आलो, थांब.
जा मामा जा.
आणि.
परत परत. टुटू टुटू. हा म्हणजे तू बसशील ना, मी केलं तिकडे. यो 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 यो. टुटू. आता टुटू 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 टुटू. ये.
ते आमच्याकडे त्याला बांधून ते गुंडळून आणतात ना, ती दडपा सुद्धा नाही काढत.
<laughs>
मग त्या एक शेजारी बाई होती, तिच्याकडून मी ती दडपा बनवून आणला आणि मग घरी
काय <laughs>
आमच्या एवढे म्हणजे ह्याच्या टायमाला बी होते तरी मला पण घरी न्यायला आलती,
काय?
आलो.
वडिलांना पाठवलं होतं, कारण येवला पण दिवस गेलत.